डॅशिंग आणि दिलदार जनसामान्यांचा आधार, माजी आमदार परशुराम उर्फ जीजी उपरकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक: कणकवली तालुका संतोष सावंत, अनिल राणे सात्रल कासरल, अनिल राणे हळवळ, समीर परब, अभि तेंडुलकर, गणेश पारकर, पप्पू कोरगावकर, संदीप म्हाडगुत, शैलेश नेरकर, सुहास सांडव, किरण हुन्नरे, निलेश चव्हाण, प्रवीण कोरगावकर, समीर सावंत, कांता दळवी, टिकू कांबळी, अमोल कोरगावकर, प्रशांत उपरकर, गिरीश उपरकर, प्रणव उपरकर, चंद्रशेखर उपरकर, वैभव काणेकर, संजय बेलवलकर. सावंतवाडी वेंगुर्ला तालुका आशिष सुभेदार, मंदार नाईक, बाळा भैरे, नाना सावंत, आदेश सावंत, आबा चिपकर, अभय देसाई, नंदू परब, प्रकाश साटेलकर, सुरेंद्र कोठावळे, मनोज कांबळी, निलेश देसाई, पंकज पेडणेकर, प्रणित तळकर, विजय जांभळे, स्वप्नील जाधव. कुडाळ तालुका प्रसाद गावडे, राजेश टंगसाळी, बाबल गावडे, दीपक गावडे, सत्यविजय कविटकर, बाळकृष्ण ठाकूर, अप्पा मांजरेकर, अनिल कासारकर, प्रमोद परब, वैभव धुरी, अमोल जंगले, आबुराव फर्नांडिस. मालवण तालुका विनोद सांडव, गणेश गावडे, संदीप लाड, विनायक गावडे, सचिन गावडे, संकेत वालावलकर, गणेश भोजने, हितेंद्र काळसेकर, प्रशांत पराडकर, वैभव आजगावकर, जनार्दन आजगावकर, भारती वाघ, भाग्यश्री जिकडे, चिन्मय पराडकर, कुणाल चोडणेकर, अमोल भोगावकर, कुणाल धुरत, सिद्धेश घोगळे, प्रेमानंद पराडकर, महेश कांदळगावकर, जयेश पराडकर, दर्शन सावजी, मंदार हिर्लेकर, यश कोयंडे, साईल पराडकर.